नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी गीतांजली. मी आज वडापावची सगळी आज मी वडापावची सगळी प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण वडापाव दाखवणार आहे, फक्त वडा नाही, त्याच्याबरोबर लाल चटणी आणि जी हिरवी चटणी बनवतात ती पण मी दाखवणार आहे. आणि जी हिरवी मिरची आपण तळतो मीठ लावून ती लास्टला मिळते चवीला आपल्या, ती पण दाखवणार आहे. कारण वडापाव मला खूप आवडतो आणि बाहेर जाऊन खाण्यापेक्षा मी घरातच बनवायचा निर्णय घेतला आणि घरात माझ्या हातची चव सगळ्यांना आवडते. मला वडापाव कराय करायला सांगितलं होतं. माझी मुलं पण येणार होती आज, बाहेर जाऊन बाहेर शिकायला आहेत माझी मुलं, ते आज सुट्टीला येणार आहेत. ते बोलले मम्मी मला वडापाव बनवून दाखव, मला वडापाव दे. मग तू म्हणलं खा ना, बाहेरचं खाऊन बाहेरचं खाऊन ये. म्हणलं तर नाही, म्हणलं मला तुझ्या हातचाच हवा आहे वडापाव, तू बनवत नाहीस, तू अगोदर बनवायचीस, मग आता परत बनवायला सुरुवात केली आणि तसंच तुमच्यासोबत पण शेअर करावं असं वाटलं, कारण आपली कला ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली आणि कोणाला सगळ्यांना फायदा झाला तर मला खूप आनंद आहे. आणि हीच गोष्ट खूप कौतुकाची आणि खूप छान असते, प्रत्येकाला असं वाटत राहतं. चला मग आता बघूया आपण वडापाव मी कशी बनवते ते.
बघा, मी सहा मिरच्या घेतलेत, कमी तिखटाच्या आहेत ह्या. आणि एक एक इंच आलं घेतलंय. बघा, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेत. बारीक पेस्ट बनवायचं. कोथिंबीरीच्या काड्या घ्यायच्या, कोथिंबीरची पानं नाही घ्यायची. या अशी आली चुकून तरी चालतात. हा, मी आता हे सहा बटाटे एकदम मीडियम होते, मीडियम छोटे होते, सहा बटाटे घेतलेत मी शिजवून. आणि हे खूप आता असं बारीक करायचे, एकदम खूप बारीक करायचे त्याला. कढईमध्ये अगदी कमी तेल घालायचं. सहा मीडियम कलर, सहा मीडियम बटाटे होते त्यासाठी अगदी मी दोन चमचे घातले बघा, जे नॉर्मल चमचे असतात घरी ते. आणि त्यात बघा मी अर्धी अर्धा चमचा मोहरी घातली आणि अर्धा चमचा जिरे घातले असतील. जिरे तुम्ही एक चमचा घालू शकता. मोहरी तडतडली पाहिजे, मोहरी तडतडली नंतरच जिरे टाकायचं. मोहरी कच्ची राहिली की कडू लागते चव त्याची. कढीपत्ता माझ्याकडे सुका होता, तुमच्याकडे ओला असेल तर ओला घाला.
थोडीशी हिंग घातली मी. थोडी हळद पण घातली मी, पाव चमचा. माझ्याकडे हा छोटा चमचा होता, ते फुल वाटतो तुम्हाला, पण नॉर्मल चमचा असेल तर पाव चमचा टाका. आता त्यात आपण वाटलेला जे हिरवी मिरची आणि लसूण आलं आहे ते टाकायचे. चांगलं दोन मिनिटं परतायचं. नंतर ते बटाटे मॅश केलेले आहेत आपण त्याच्यावरती टाकायचं. ते बघा, टाकल्यानंतर सगळं मिक्स करायचं एकत्र मस्त. चांगली मूठभर कोथिंबीर टाकायची. हा इथे लिंबू नाही टाकायचा आपल्याला, टाकतात काही जण पण चव बदलते त्याची. बा पाव ते अर्धा चमचा मीठ टाकले, तुमच्या चवीनुसार टाका तुम्ही. मीडियम कलर, मीडियम आकारचे गोल बटाट्याचे असे करून घ्यायचे. थोडे चपटे केले तरी चालतील. वडापाव वडापाव बरोबर खातो ना त्याच्यामुळे, पण मुंबईचे लोक गोलच करतात. पाव पाव मध्ये जरी टाकायचं असलं तरी गोलच करतात ते. तर मी महाराष्ट्रातूनच आहे म्हणा, पण मी सध्या आता गुजरातमध्ये राहते. मला ते मुंबईच्या वडापावची आठवण येते. वडा मुंबईला दहा बारा वर्ष होतो आम्ही राहायला नोकरीनिमित्त, सगळी फॅमिली. आता बघा हे पूर्ण मी किती दोन वाटे घेतलेत बघा, दोन वाट्या बेसन चाळून घ्यायचं. त्यात बघा पाव चमचा, मोठा चमचा नॉर्मल असतो पोह्याचा तो, आणि थोडासा किंचित सोडा घातलाय आणि पाव चमचा मीठ घातले त्या पिठात बेसनच्या. सोडा एकदम थोडा घालायचा आणि हे असंच ठेवून द्यायचं. हे आता करायचं नाहीये आपल्याला, ज्या वेळेला करायचं असेल त्यावेळेला ते भिजवायचं पीठ, आता भिजवून ठेवायचं नाहीये. तर आपल्याला चटणीची तयारी करायची. चटणीसाठी मी तव्यावर ना दोन पोह्याचे चमचे असतात ते किसलेलं खोबरं घेतले. हे आपण लाल चटणीसाठी करतोय.
लसूण ना काही कच्चेच टाकतात पण लाल चटणीमध्ये, पण ते पोट खराब होऊ शकतं त्यांनी कच्चं खाल्ल्यामुळे. त्याच्यामुळे मी लसूण आणि खोबरं असं भाजूनच घेते अगोदर. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता तुम्ही. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही आता एकाचं बनवलं एवढं सगळं, त्याच्यावरून तुम्ही जास्त किती करायचंय कमी किती करायचं हे ठरवू शकता. जर तुम्हाला एवढ्या चार बटाट्याचं सहा बटाट्याचं सगळं माहिती झालं तर. आणि ह्याच्यात मी पाव चमचा भाजलेले जिरे घातले. तुम्ही कच्चे जिरे भाजले त्याच्याबरोबर तरी चालले, भाजलेले जिरे पूड टाकली होती. आता ही मी ती बाजूला ठेवला. आता मी हिरव्या चटणीची सुरुवात करते, त्याची पण करायला पाहिजे. मग मी त्यासाठी सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि कोथिंबीर, भरपूरशी कोथिंबीर आणि पाव चमचा जिरे भाजलेले, जिरे पावडर घातले आणि थोडेसे डाळे घातले. तुम्ही फरसाण पण घालू शकता किंवा शेंगदाणे ओले भिजवलेले घालू शकता. असं दाटसरपणा येण्यासाठी घालायचं आणि त्यात लिंबू पिळायचा आणि एक पाव चमचा मीठ टाकायचं आणि ही हिरवी चटणी तयार आहे आपली. ती आपण भाजलं होतं ते खोबरं वगैरे, ते सुक्या चटणीचं थोडी तयारी केली होती. आता हे बारीक करण्यासाठी तुम्ही त्यात फरसाण टाकू शकता, पेस्ट बनते तशी पाण्यासारखी राहत नाही चटणी म्हणून. शेंगदाणे पण टाकू शकता भाजलेले. बघा ही माझी चटणी तयार झाली आणि आता मी करायला घेणार आहे. आणि मग ती जर तळलेलं असतं ना ते थोडं थोडं राहिलेलं, ते मी लाल चटणीसाठी वापरणार आहे, म्हणून मी अगोदर तळून घेते. काय काय लोक काय तळताना वडा जे काय राहिलेलं असतं बाजूला पडलेलं असते ते चुरा घेऊन त्याची लाल चटणी बनवतात. मी अगोदर थोडं तळलंय मुद्दामूनच ते. आणि आता हा वडा बनवताना पण तसं माझं बाहेर पडणार आहे असं थोडं थोडं, बघा मी दिसतंय तुम्हाला. ते असं वेगळं काढून ना त्याची चटणी लाल चटणी बनवायला वापरतात ते. मला असं व्यवस्थित गडबडीत टाकल्यामुळे असं हे सगळं बाहेर पण पडले असं लाईन मध्ये. तेल गरम झालं ना कढईमध्ये मग टाकायचं वडे. मग हे राहिलेले मी बाजूला काढले चुरा. आता मी लाल चटणी बनवायला घेते. भांड्यामध्ये मी अगोदरच खोबरं आणि ते हे भाजलेलं लसूण भाजलेलं ना ते टाकले, त्याच्यामध्ये मी हा चुरा टाकलाय. हे पूर्ण मिक्सरचं अर्ध भांड भरेल एवढा आहे बघा. आणि त्यात मी अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली.
पाव चमचा मीठ टाकलंय. तुम्ही मीठ तुमच्या चवीप्रमाणे टाका. आणि ह्याच्यात पाव चमचे जिरे, भाजलेले जिरे पावडर पण टाकले मी, चव येते त्याने. हे पूर्ण बारीक करून घेतलंय मी, एकदम बारीक नाही आणि एकदम जाड पण नाही, असं चटणी बारीक करून घेतलेली आहे मी. इकडे ह्या बाजूला मी वडे पण तळून काढलेत बघा, तुम्हाला दिसते. ही सगळी प्रोसेस व्हायला ना खूप वेळ लागतो, video खूप मोठा झालेला होता, पण मी कट करून कट करून कमी करून जेवढा कमी करता येईल तेवढा केलाय. हिरवी मिरची पण एका साईडला कोरून तेलात तळून मीठ टाकून घ्या.